नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून एक महत्त्वाची अपडेट आली आहे. MPSC ज्या सरळ सेवा एक्झाम घेत आलेली आहे या सरळ सेवा एक्झामसाठी सुद्धा आता पर्सेंटाईल सिस्टम लागू असणार आहे. यापूर्वी तुम्हाला माहिती होतं की IBPS TCS exam घेत होते, ज्याला आपण सरळ सेवा एक्झाम म्हणत होतो, त्या सुद्धा एक्झाम आता MPSC 2026 पासून घेणार आहे. त्याचीच तयारी म्हणून MPSC ने आता एक नोटिफिकेशन दिलेलं आहे की सरळ सेवा एक्झामला सुद्धा आता पर्सेंटाईल सिस्टम लागू असणार आहे. लक्षात घ्या, मी शब्द काय वापरलाय, पर्सेंटाईल, पर्सेंटेज नाही. पर्सेंटेज वेगळं आणि पर्सेंटाईल वेगळं, मग दोघांमध्ये नेमका फरक काय, एक उदाहरण तुम्हाला देतो आणि समजून सांगतो काय फरक आहे. सो तुम्हाला माहिती असेल IBPS TCS पॅटर्ननुसार एक्झाम होत होती, त्या एक्झाममध्ये कमीत कमी 45% मार्क तुम्हाला पाहिजे होते. त्यानंतर ते काय नॉर्मलायझेशन पण करत होते, नॉर्मलायझेशननुसार तुमचे मार्क काउंट केले जात होते. आता नॉर्मलायझेशन हा फॉर्म्युला होता IBPS TCS पॅटर्ननुसार. आता MPSC काय वापरते, MPSC वापरते पर्सेंटाईल सिस्टम, ज्यामध्ये पर्सेंटाईल कशी काढतात थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. आणि अभ्यास करताना सुद्धा हा मुद्दा महत्त्वाचा असू शकतो काही विद्यार्थ्यांना, कारण तेवढे मार्क सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना पडत नाही आणि तुमचा विचार मेरिटसाठी केला जात नाही. सो पर्सेंटाईल सिस्टम काय थोडक्यात समजून घेऊया. सरळ सेवा परीक्षांना लागू होणार, याच्या अगोदर ऑलरेडी लागू होता राज्य सेवा एक्झाम, तुम्हाला माहिती असेल स्टेट सर्व्हिस गॅझेटेड पोस्ट आहे गट अ आणि गट ब त्यांना लागू आहे. त्यानंतर कंबाईन नॉन गॅझेटेड गट ब आणि गट क, ज्याला आपण क्लर्क क्लेरिकल लेवलच्या एक्झाम म्हणतो, त्याला सुद्धा लागू होतं. आता इथून पुढे MPSC सरळ सेवा इथून मागे घेत होतीच, पण इथून पुढे अजून सरळ सेवा एक्झाम ऍड होणार आहे, त्या सगळ्यांना आता ही पर्सेंटाईल सिस्टम लागू होईल. मग नक्की टक्के किंवा त्याला आपण पर्सेंटेज म्हणतो, पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल मध्ये बदल काय थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं MPSC UPSCच्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही काय करा, इग्नाइट अकॅडमीच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा. अजून प्लस जुलैमध्ये आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात येते, त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीचा live plus recorded course ready आहे तुमच्यासाठी. 5 जुलैपासून चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्व आणि मुख्य दोघांचा सिलेबस मराठी माध्यमामध्ये शिकवलं जाणार आहे. या बॅचमध्ये ऍडमिशन पहिल्या 200 मध्ये घेतलं तर 50% ऑफ तुम्हाला फी मिळणार आहे 6999 प्लस GST. Batch तुम्हाला टोटली प्रत्येक फॅकल्टी प्रत्येक विषयासाठी वेगवेगळी आहे. त्यानंतर अनलिमिटेड व्ह्यू आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज मल्टिपल लेवलला अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन अवेलेबल आहे. सो या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला या बॅचमध्ये असणार आहे. स्कोर जास्त पडला तर तुमचा या येणाऱ्या एक्झाम मधून सिलेक्शन पक्का होऊ शकतो. सो लगेच जॉईन करा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. आता मी तुम्हाला घेऊन जातो MPSCच्या परिपत्रकाकडे. बघा, MPSCच्या वेबसाईटवर तुम्ही जर गेला तर MPSCचं 23 तारखेचं हे एक परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक कुणासाठी आहे तर ते ओपन करून तुम्हाला दाखवतो. हे परिपत्रक बघा, हे परिपत्रक दाखवतो, एकच मिनिट. हा, हे परिपत्रक आहे 23 जूनला आलेलं प्रसिद्धीपत्रक. काय सांगते बघा प्रसिद्धीपत्रक, स्पर्धा परीक्षेप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियेकरिता किमान पर्सेंटाईल अर्हता मान लागू करण्याबाबत संदर्भ आयोगाच्या 23 एप्रिल 2025 रोजी झालेल्या बैठक क्रमांक 199 मधील निर्णय क्रमांक 4.1 मी तुम्हाला थोडक्यात तो वाचून दाखवतो. हा निर्णय त्यांनी काय घेतलेला आहे इथे बघा. त्यात सांगितलं त्यांनी, आयोगाच्या कार्यनियमावलीतील नियम क्रमांक 8 6वा संदर्भात दिनांक 13 जानेवारी 2021 रोजीच्या सुधारणेसह स्पर्धा परीक्षांप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियांकरिता घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांसाठी देखील किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू करण्याचा निर्णय आयोगामार्फत घेण्यात आला आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी आणि सदर निर्णय आयोगाकडून यापुढे घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांना लागू असेल. म्हणजे यापुढे चाळणी परीक्षा किंवा सरळ सेवा परीक्षा ज्याला म्हणूया आपण, या परीक्षांना पर्सेंटाईल सिस्टम लागू आहे. मग आता पर्सेंटाईल म्हणजे काय थोडक्यात समजून घेऊया. समजून घ्यायचं ना, चला घेऊया समजून. पर्सेंटाईल म्हणजे काय, आता त्याचं उदाहरण तुम्हाला मी दाखवतो बघा. ही एक्झाम आहे MPSC राज्यसेवेची. राज्यसेवेला आपल्याला माहिती आहे 5 प्रकारचे समांतर आरक्षण असतात, प्रकल्प, भूकंप, अंशकालीन यांना आरक्षण नसतं. मग इथे बघू शकता अमागास म्हणजे ओपन कॅटेगरीला इथे किती शतमत, ज्याला पर्सेंटाईल म्हणतो त्यालाच काय म्हणतो मराठीमध्ये शतमत पद्धत आहे. मग अमागासला किमान 35 शतमत मार्क पाहिजे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये तुम्ही जर असाल तर कॅटेगरीला किमान 30 शतमत मार्क पाहिजे. तुम्ही दिव्यांग असाल, दिव्यांग P person with benchmark disability त्यांना किमान 20 शतमत, स्पोर्ट पर्सन असाल तर किमान 20 शतमत आणि अनाथ ऑर्फन असाल तर किमान 30 शतमत तुम्हाला मार्क पाहिजे. कुणासाठी? राज्यसेवा, ज्यातनं कोणती गट अ आणि गट ब परीक्षा होतात, ज्याला आपण काय म्हणतो राजपत्रित म्हणतो आपण त्याला, गॅझेटेड एक्झाम असतात, बरोबर आहे. दुसरी एक्झाम MPSC मार्फत घेतली जाते, तिला आपण कंबाईन परीक्षा म्हणतो. कंबाईन ग्रुप कोणाची, ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एक्झाम आहे, याला सुद्धा काय नॉन गॅझेटेड पोस्ट म्हणतो आपण, नॉन गॅझेटेड पोस्ट आहे बघा या, यांना सुद्धा पर्सेंटाईल लागू आहे. यासाठी तुम्ही बघू शकता इथे जवळपास 8 समांतर आरक्षण लागू येते, कारण गट कला लागू आहे तुम्हाला माहिती आहे. मग यामध्ये बघा ओपन कॅन्डिडेट असाल तर किती आहे, 35 शतमत आहे. 35 कुठे दिसते तुम्हाला? नाही. नंतर कॅटेगरीमध्ये तुम्ही जर असाल तर 30 शतमत आहे. 30 शतमत कुठे आहे? येस आहे, 1 2 3 आणि 4, म्हणजे या चौघांनाही 30 शतमत लागू आहे. अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि अंशकालीन पदवीधर कर्मचारी यांना 30 शतमत आहे आणि 20 शतमत हे दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन. बघा दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन यांना 20 शतमत लागू आहे. शतमत म्हणजेच काय? शतमत म्हणजेच पर्सेंटाईल पद्धत. मग आता हे समजलं, MPSC ला ऑलरेडी होतं लागू, आता सरळ सेवेच्या एक्झामला किंवा चाळणी परीक्षेला सुद्धा शतमत पद्धत लागू असणार आहे. चला आता बघूया. बघा इथे त्यांनी, मी परत मला नोटीसवर घेऊन जातो, त्यांनी काय सांगितलंय, काय सरळ सेवा भरती प्रक्रियांकरिता घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांसाठी देखील, म्हणजे सरळ सेवा ज्या सरळ सेवा एक्झाम म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एक एक्झाम आणि डायरेक्ट सिलेक्शन, याला आपण म्हणतो सरळ सेवा. कळला अर्थ? एकच एक्झाम असते, प्रिलिम मग मेन्स मग इंटरव्ह्यू असं असतं का? नाही, एकच एक्झाम डायरेक्ट सिलेक्शन. मग सरळ सेवेला हे लागू झालंय. मग आता बघूया आपण की सरळ सेवेला लागू आहे तर काय पर्सेंटेज सिस्टम लागू होणार, तर आता कसं लागू होणार आहे? सरळ सेवेला जर बघितलं तर तुम्हाला हे 8 समांतर आरक्षण बघायला मिळतात. इथे लक्षात, हे 8 समांतर आरक्षण आहे. मग मी लिहितो इथे की साधारणतः किती शतमत सांगितलं त्यांनी, 35, 30, 25 आणि 20 शतमत. मग हे कसं काढायचं? पर्सेंटेज आम्हाला काढता येतं सर. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला मी उदाहरण घेतलं, ए नावाच्या विद्यार्थ्याला 100 पैकी 55 मार्क पडले, म्हणजे त्याला किती टक्के काढले? 55% मार्क पडले. एखाद्या विद्यार्थ्याला 62.5 मार्क पडले 100 पैकी, म्हणजे त्याला 62.5% कळले. किंवा दुसरं उदाहरण मी असं घेतलं की एखादा विद्यार्थी आहे सी नावाचा, याला 80 पैकी म्हणूया आपण 50 मार्क पडले, म्हणजे किती पर्सेंट पडले? तर आपण असं काढतो 50 भागिले 80 गुणिले 100, बरोबर आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, मग 8 भागिले 500, 500 भागिले 8 म्हणजेच 8 पंचे 40, खाली उरले 40, खाली उरले 8 पंचे 8 सक 48, खाली उरले 2 आणि 8 2 16, 8 पंचे 40 म्हणजे 62.5% झाले, बरोबर आहे. 62.5% झाले. 8 सक 48, 2, 8 2 16, 8 पंचे 40, म्हणजे असे पर्सेंट आपण काढतोय. पण मग आता हे 35 शतमत, 30 शतमत आणि 25 शतमत कसे काढायचे, हा प्रश्न आहे की नाही मनामध्ये? चला बघूया मग हे काय. बरं, यांनी काय सांगितलंय, किमान एवढे गुण प्राप्त असणारे उमेदवारच पुढे पात्र होतात. जसं की बघा MPSC राज्यसेवेला काय असेल त्यांनी, बघा MPSC राज्यसेवा तुम्हाला घेऊन जातो. बघा, लेखी परीक्षेतून मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त होण्याकरता शतमत पद्धत लागू आहे. परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण, काय म्हटलंय, सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवाराच्या एकूण गुणांच्या तुलनेत खालीलप्रमाणे किमान शतमत गुण प्राप्त करणारे उमेदवार मुलाखतीच्या पात्रतेसाठी विचार करण्यात पात्र असतील, नाहीतर नाही. कमीत कमी एवढे मार्क पाहिजेच. सेम तुम्हाला कंबाईन मध्ये एखादी एक्झाम बघितली तुम्ही, जसं की PSI ची एक्झाम आहे, यांनी सांगितलंय की काय, लेखी परीक्षेमधून शारीरिक चाचणीसाठी पात्र होण्याकरिता शतमत पद्धत लागू आहे. किमान गुण ते मिळाले पाहिजे. बघा, सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांच्या एकूण गुणांच्या खालीलप्रमाणे किमान गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांना शिफारसीसाठी तसेच शारीरिक चाचणीसाठी पात्र असतील. म्हणजे कंबाईन मध्ये तुम्हाला माहिती असेल STI, ASO आणि SR हे जे पद आहेत, हे पद डायरेक्ट मेन्स होते, प्रिलिम होते, मेन्स मधून डायरेक्ट सिलेक्शन होतं, बरोबर आहे. मग त्यांनी शारीरिक चाचणी कोणासाठी दिली आहे? PSI साठी दिली. मग आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. शतमत सर बस करा आता, शतमत पद्धत सांगा आम्हाला काय. आता बघा इथे लिहिलंय मी शतमत पद्धत. बघा हा एक स्टुडंट, 5 स्टुडंटचे एक्झाम्पल घेतले मी. एक स्टुडंट आहे, त्याला 80 मार्क पडले आउट ऑफ 100, 80 मार्क आहे. म्हणजे त्याचे पर्सेंटेज जर आपण बघितले, हां थोडं इथे पर्सेंटेज 80% होणार आहे, बरोबर आहे. हे पर्सेंटेज किती 80% होणार आहे, बरोबर आहे. नंतर एखाद्या उमेदवाराला 60 मार्क पडले बी उमेदवाराला, त्याचे पर्सेंटेज झाले 60%. एखाद्या उमेदवाराला 30% झाले, आता इथे 30 पाहिजे होतं, बरोबर, मी खालीवरती घेतलं ते 30% मार्क पडले, 30 मार्क आहे. एखाद्या विद्यार्थ्याला 20 मार्क आहे, 20% मार्क आहे, 55% 55 मार्क, 55% मार्क आहे. मग आता पर्सेंटेज कसं काढलं सर, हे पर्सेंटेज कसं काढलं? आता मी तुम्हाला पर्सेंटेज काढून सांगतो. बघा हा झाला एक पेपर आहे, पेपर बरं का, पेपर क्रमांक मी याला म्हणतो 1 आहे, ह्या पेपरमधला हा रिझल्ट आहे. आता बघा पर्सेंटेज कसं काढायचं. यापैकी बघा या पेपरमध्ये ज्या विद्यार्थ्याला सर्वाधिक मार्क मिळालेले आहे, माझं इथे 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 गलत आहे, 30 बरोबर आहे, इथे 30 पाहिजे होतं, बरोबर, माझ्याकडनं ते आकडे खालीवर झाले, याचं लक्षात 30 मार्क आहे, 30% आहे, बरोबर. आणि इथे 80 पाहिजे होतं, 80 मार्क, इथे 80 बरोबर आहे, 80% 100. ओके, हे समजलं? मी इथे लिहून ठेवतो आहोत तुमच्या माहितीसाठी, 30 आणि हे 80 आहे. ओके, मग आता पर्सेंटेज कसं काढलंय, त्या पेपरमध्ये सर्वाधिक मार्क कोणत्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे ते पहिले बघायचं, बरोबर आहे. मग ते किती लाखो विद्यार्थी असू द्यात, त्या पेपरमध्ये सर्वाधिक मार्क कोणाला आहे, तर इथे बघितलं तर 80 मार्क, म्हणजे ह्या विद्यार्थ्याला सर्वाधिक मार्क आहे. मग याचे मार्क आपण कन्सिडर करायचे 100%, याचे मार्क 100% कन्सिडर करायचे आणि याच्या अगेन्स्ट उर्वरित उमेदवारांना कमीत कमी किती मार्क पडले ते बघायचं. मग कमीत कमी किती मार्क पाहिजे, जर तुम्ही ओपन असाल तर तुम्हाला कमीत कमी 35 शतमत पाहिजे, तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला कमीत कमी 30 शतमत पाहिजे, तुम्ही दिव्यांग किंवा तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल तर तुम्हाला कमीत कमी 25% मार्क पाहिजे, सॉरी 25% मार्क पाहिजे. आणि इथे तुम्हाला काय म्हणूया आपण, इथे मेन्शन केलं मी तुम्हाला, दिव्यांगांना 20% मार्क पाहिजे, दिव्यांगांना 20% मार्क पाहिजे. किंवा मी तुम्हाला हे आकडे लिहितो, तुम्हाला मी पाठीमागे दाखवले, 35 शतमत, 30 शतमत, 25 शतमत आणि 20 शतमत एवढे मार्क पाहिजे. मग हे कसे कॅल्क्युलेट करायचे बघा, सीला हायेस्ट मार्क 80 पडले, त्याच्या पर्सेंटेजनुसार इतरांचे काढायचे मला. आता उदाहरणार्थ मी काढतो बी चे मार्क, बी चे मार्क काढायचे मला. किती मार्क पडले बीला? 60 मार्क पडले. मग कसं काढणार आपण 60 मार्क? बघा 80 पैकी ह्या विद्यार्थ्याला 80 पैकी 60 मार्क पडले, हे पर्सेंटेज इंटू 100. काय पकडलं मी, 80 हायेस्ट मार्क पडले ना, याच्यापैकी किती पडले 60, मग पर्सेंटेज मध्ये काढायचे, 80 पैकी 60 मार्क पडले, मग हा 0 गेला, हा 0 गेला, खाली उरला 100, 600 भागिले 8, मग 8 8 45, 8 7 56, 4 उरले, 8 45, 75% मार्क त्याला पडले. कळलं मी कसं काढलं? सेम मी ए चे मार्क काढतो. एला बघा किती पैकी, 80 पैकी हायेस्ट किती मार्क आहे, 80 पैकी 30 मार्क पडले. मग त्याला पर्सेंटेजमध्ये काढतो, याला शतमत म्हणतो मी, याला हे काढतोय, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 300 भागिले 8 हे काढतोय, 8 त्रिक 24, खाली उरला 6, 8 7 56, खाली उरले 4, 8 45, म्हणजेच 37.5 मार्क त्याला कमीत कमी पाहिजे. सी डी ला काढूया आपण. डी ला 20 मार्क पडले बघा, शतमत काढायचे, 80 पैकी 20 मार्क म्हणजे 100 पैकी किती, हा शून्य हा शून्य गेला, येथे राहिले 200 भागिले 8, 8 दुने 16, 8 45, त्याला पडले 25 शतमत पद मार्क्स. 55% पडले, 55 मार्क पडले 80 पैकी, गुणिले 100 केले मी, म्हणजेच 550 भागिले 8, म्हणजेच 8 45, 8 सक 48, 48 नंतर उरले 7, 70 झाले, 8 8 64, खाली उरले 6, 8 दुने 16, 8 45, 68.75, 8 7 56, हा 68.75 झाले. आता हे आहे शतमत मार्क. मग आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ओपन कॅटेगरीला 35 शतमत मार्क पाहिजे. आता मी 35 शतमत पण काढतो बघा, 80चे 35 शतमत काढायचे मला. बघा 80 पैकी 35 शतमत, 35 गुणिले 100. आता मी 80 कुठला पकडला लक्षात घ्या, ज्याला हायेस्ट मार्क पडले ना तो पकडलाय. 80 गुणिले 100 म्हणजे 35 गुणिले 8 0 गेला, त्यानंतर इथे 350 झाली, मग इथे 350 भागिले 8, 8 चोक 32, 3 उरले, 8 30 झाले, 8 त्रिक 24, 6 उरले, 60 8 7 56, म्हणजे कमीत कमी एवढे मार्क त्या विद्यार्थ्याला पाहिजे तर आणि तर त्या ओपनचा विचार केला जाईल मेरिटसाठी. हे झालं ओपनसाठी 35 शतमत. हे काय झालं, ओपनसाठी कमीत कमी एवढे मार्क ह्या पेपरला त्या विद्यार्थ्याला पडले पाहिजे. मग दुसरं कॅल्क्युलेट करतो मी, काय 30 शतमत. चला 30 शतमत काढूया मग आपण, जे की कॅटेगरीमधले उमेदवार आहे त्यांना किती पाहिजे 30 शतमत, म्हणजे 80 पैकी 30 मार्क 100 पैकी काढायचे तुम्हाला. बघा हा शून्य हा शून्य गेला, वरती 300 भागिले 8, 8 त्रिक 24, 6 उरला, 8 7 56, 4 8 45, एवढे मार्क पाहिजे कॅटेगरीला. त्यानंतर आपण बघितलं जे अंशकालीन आहे किंवा जे प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, यांना किती पाहिजे 25%, 25 शतमत. मग 25 भागिले 80 गुणिले 100 म्हणजे यामध्ये येणार आहे हा शून्य शून्य गेला, 250 भागिले 8, 8 त्रिक 24, 1 उरला, 10 झाले, 8 1 8, परत 2 उरले, 8 दुने 16, 8 45, एवढे मार्क पाहिजे. आणि शेवटचं काढतो मी, दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन जर असाल तर 20 शतमत पाहिजे. 20 भागिले 2 इंटू 100 म्हणजे 0 0 गेला, 200 भागिले 8 म्हणजेच 8 दुने 16, 4 उरला, 8 45, 25 शतमत.
एवढे मार्क काय ह्या उमेदवारांना पाहिजे. दिव्यांग, ह्या पेपरला जर दिव्यांग कोणी असेल किंवा स्पोर्ट पर्सन असेल तर त्याला एवढे मार्क कमीत कमी पाहिजे. ह्या पेपरला जर अंशकालीन प्रकल्प भूकंपग्रस्त असाल तर तुम्हाला कमीत कमी 25 शतमतने एवढे मार्क पाहिजे. या इथे कॅटेगरीतला उमेदवार असेल तर त्याला कमीत कमी एवढे मार्क पाहिजे आणि ओपनचा विद्यार्थी असला एवढा मार्क पाहिजे. तर आणि तर याचा विचार पुढच्या प्रोसेससाठी केला जाईल, अन्यथा नाही. बरं, असे किती पेपर असू शकतात सरळ सेवेला? एकच सरळ सेवेला. बाकी राज्यसेवेला तुम्हाला तर 7 पेपर आहे, कंबाईनला तुम्हाला 2 पेपर आहे, म्हणजे प्रत्येक पेपरचं हे काउंट केलं जाणार आहे. सो अशा पद्धतीने शतमत काढलं जातं. जेवढे त्या पेपरमध्ये जो हायेस्ट असेल, फॉर एक्झाम्पल त्या एक्झामला लाखो विद्यार्थी बसले, मग त्या लाखो विद्यार्थ्यांमधला हायेस्ट कितीचा आहे बाबा? हायेस्ट 80चा पकडला मी, जो काय असेल तुम्ही इथे 80 घेतले होते 5 विद्यार्थ्यांमध्ये, मग त्याच्या अगेन्स्ट इतर उमेदवारांना पर्सेंटाईल काढायचे. जर ते पडले नाही, आता हे तुम्ही बघू शकता कमीत कमी 25 पाहिजे. जर एखाद्या कॅटेगरीचा सपोज हा उमेदवार डी उमेदवार कॅटेगरीचा जर असेल आणि त्याला पर्सेंटाईलनुसार किती पाहिजे, त्याला 37.5 पाहिजे, त्याला तर 25च पडले, मग याचा विचार इथे काय पुढच्या प्रोसेससाठी होणारच नाही, बाद, हा बाद. भले दुसऱ्या पेपरला तो टॉपर असू, पण इथून काय झाला, तो बाद झाला. दुसरं काय, दुसरं बघितलं की ओपनचा कॅन्डिडेट आहे, सपोज हा ए जो कॅन्डिडेट आहे हा ओपनचा कॅन्डिडेट आहे, ओपन, त्याला 30 मार्क पडले, पर्सेंटेज काढले तर 37.5 होतं, त्याला किती पाहिजे 43.75, हा पण बाद झाला. समजतं मी काय म्हणतोय? कळलं का पर्सेंटेज? मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कळवाल की नाही पटकन कळवा. आणि अजून काही प्रश्न असतील मनात तर लगेच मला ते पण कळवा. याच्यावर तुम्ही हवं तर परत एक व्हिडिओ घेऊन तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, पण पर्सेंटाईल एकदम सिंपल भाषेत तुम्हाला मी सांगितलं कसं काढायचं आहे, त्यानुसार इथून पुढे सरळ सेवेच्या एक्झामला हे लागू असणार हे विसरू नका. बघा या पद्धतीने या कॅटेगरीनुसार हे लागू असणार आहे, तुम्ही बघू शकता ह्या कॅटेगरीनुसार असंच पर्सेंटाईल लागू असणार आहे, लक्षात घ्या. हे 30 30 बघा, 30 अनाथ प्रकल्प भूकंप अंशकालीन, दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन 20, मागासवर्ग 30 आणि ओपनला 35 लागणार. सो आतापासून अभ्यास करताना जबरदस्त तयारी करा आणि जबरदस्त तयारी करताना येणाऱ्या ग्रुप बी ग्रुप सीची तयारी करताना इग्नाइट अकॅडमीचा हा कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे. प्रिलिम प्लस मेन्स दोघे त्याच्यामध्ये आहे, कुठेच जायची गरज नाही. मराठी माध्यमामध्ये पहिल्या 200 विद्यार्थ्यांना 50% डिस्काउंट देऊन 6999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. लगेच जॉईन करा. 5 जुलै बॅच चालू होते, त्यामध्ये सगळे फीचर्स अवेलेबल आहे आणि MPSC UPSCच्या बॅचेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल. त्यासाठी हा हेल्पलाईन नंबर 8888999116, बाकी डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिलेल्या आहे, ॲपची लिंक दिलेली आहे, बॅचची लिंक पण दिलेली आहे, डायरेक्ट जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.